काय म्हणता, एकशे साठ रुपयाला एक आणि दोन घेतले तर तीनशे रुपये. तीनशे रुपये अर्धा किलो आणि दीडशे रुपये पाव मनुके. खूप सुंदर असे मनुके आहेत. कलर फिक्सर आहे हा, म्हणजे आपण जे नवीन कपडे घेतो तर फर्स्ट टाइम ह्याच्यामध्ये धुतलं तर जात नाही कलर आता कुठल्याही कपड्याचा. दो सौ रुपये. और कितना आएगा दो सौ रुपये में? आधा किलो. ब्लाऊज आहेत, म्हणजे सगळं एकच मटेरियल, असं खादी जे असतं ना मटेरियल, ते मटेरियल वापरून व्हरायटी ऑफ ह्याच्यावरती काम केलेलं आहे. आता हा बघा, हा कुर्ता, हातकाम बघा किती सुंदर आणि साडेतीनशेला ही बॅग आहे. आज मी पुन्हा एकदा एक exhibition घेऊन आली आहे ठाण्याच्या तळावपाळी एरियामध्ये. समोर तळावपाळीच्या समोर, अगदी समोर चिंतामणी टॉवर जो आहे तिथे exhibition लागलेलं आहे सतरा तारखेपर्यंत, म्हणजे येत्या रविवारपर्यंत exhibition आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला exhibition मध्ये काय काय मिळणार आहे सांगते. दुपारच्या वेळी आले त्यामुळे खूप सारे स्टॉल्स बंद होते, तर तुम्हाला ही ॲडवाईज आहे चार नंतर या, तर सगळे स्टॉल्स उघडतील. नक्की हे व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा खूप साऱ्या व्हिडिओसाठी माझा चॅनल बघत राहा. तुम्हाला सुरू करते कोकणी प्रोडक्ट्सपासून. कोकणी मेळावा करून हा एक स्टॉल आहे. इकडे तुम्हाला खडखडे लाडू भेटतील. बघा किती छान छान प्रकारचे लाडू आहेत. कितीला आहेत हे?
साठ रुपये.
साठ रुपयाला आहेत. तर लाडू बघा,
गुळाचे आहे, ते आहे, ते पोहे आहेत, हे आहे, हे आहे चटणी.
हा बघा, हे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लाडू तुम्हाला भेटतील. साठ रुपयाचे लाडू आहेत आणि पोहे आहेत इथे, लाल पोहे, आपले कोकणातले स्पेशल लाल पोहे. इथे लाल तांदूळ आहे, काजू आहे, इथे आंबा पोळी आहे, आंबावडी आहे आणि भाकरवडी सुद्धा आहे.
भाकरवडी
कुळीत पीठ आहे, हो स्पेशल म्हणजे आपलं कोकणातलं कुळीत पीठ इथे तुम्हाला मिळणार आहे. ह्याची किंमत किती आहे?
पंच्याहत्तर रुपये आणि हे साठ रुपये घावन पीठ, वडे पीठ साठ रुपये,
सेवन्टी फाईव्ह रुपीज. घावण पीठ सेवन्टी फाय रुपीज कुळीत पीठ आणि साठ रुपयाला घावण पीठ. वडेपीठ, अरे वा, कोंबडी वड्याचं आहे का हे?
साठ रुपये. हो, साठ रुपये,
साठ रुपये. अरे वा, साठ रुपयाला कोंबडी वडेपीठ तुम्हाला मिळणार आहे. मस्त पॅकेजिंग पण छान आहे ह्याची. थालीपीठ बघा, थालीपीठ एकशे वीस रुपयाला मिळणार आहे.
एकशे वीस रुपये.
आणि तुम्हाला इथे चिंच मिळतील, आपला खाजा मिळेल आणि हे काय आवळा मावा, आवळा मावा मसाले भेटणार आहेत.
चिंच साठ रुपये. आवळा मावा.
कोकम सरबत आहे, कोकम सरबतचे इकडे कॅन्स दिसत आहेत मला, प्लस चटण्या आहेत. तर खूप सुंदर आहे बघा, मिरच्या पण आहेत इथे. मिरचीची किती किंमत आहे या? साठ रुपये का?
हो,
मस्त सुकवलेल्या मिरच्या आहेत बघा, साठ रुपयाच्या आहेत.
चला पुढे जाऊया. हा एक स्टॉल दिसतोय मला आणि इथे मॅक्सी आहेत, नाईटीज आहेत आणि लहान मुलांचे आता होळी येते आणि होळीसाठी मस्त मस्त टी शर्ट दिसत आहेत मला. मॅक्सीज पण आहेत. हे बघा, बेडशीट पण आहे का?
मॅक्सी आहे, बेडशीट्स आहेत, लहान मुलांचे आहेत, बेडशीट पण आहेत आपल्याकडे.
ओके.
लहान मुलांचे असे गोधडे आहेत.
वाव, लहान मुलांच्या गोधड्या कशा या गोधड्या?
हे दोनशे पंच्याहत्तर रुपयाची जोडी आहे.
दोनशे पंच्याहत्तर रुपये का?
याच्यामध्ये चार कलर आहेत वेगवेगळे डिझाईनचे, सगळे हाती बनवलेले आहेत त्या. आणि हे असे बेडशीट्स आहेत आपल्याकडे. बेडशीटमध्ये तुम्हाला मिळेल असे कंपनी. ते असे याची किंमत जास्त आहे, आम्ही आपलं साडेतीनशे रुपयाला डबल बेडशीट मिळतो.
अरे वा, साडेतीनशे रुपयाला डबल बेडशीट. आणि मॅक्सिसची काय किंमत आहे?
डबल बेडशीट दोन पिलो.
याची काय किंमत आहे?
आपल्याकडे दोनशे ऐंशीपासून सुरुवात आहे. दोनशे ऐंशी, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे,
दोनशे ऐंशी ते सव्वा तीनशे पर्यंत, सातशे आठशे रुपये पर्यंत पण आहे.
सात सातशे आठशे रुपयापर्यंत गाऊन गाऊनचे आहेत.
आणि या स्टॉल वरती ना तुम्हाला असे खूप सुंदर असे दागिने दिसतील. बघा किती सुंदर आहेत. त्याची किंमत काय आहे दादा?
सगळे हँडमेड आहे, हे सगळे हँडमेड आहे.
सगळे हाताने बनवलेले आहेत का?
रिक्रिएशन म्हणून बोरिवलीला कंपनी आहे. एकशे साठ रुपयाला एक आणि दोन घेतले तर तीनशे रुपये.
ओके.
कोणतेही दोन घ्या.
काय म्हणता, एकशे साठ रुपयाला एक आणि दोन घेतले ते तीनशे रुपये.
असं आहे. सगळे हँडमेड आहे.
मस्त.
दहा दहा वर्षे काही होणार नाही. फक्त तुम्ही पाणी परफ्यूम लावू नका, काही कंप्लेंट येणार नाही.
बघा किती सुंदर आहेत, तुम्हाला मी दाखवते.
असं हे आता कोल्हापुरी साजसारखे आहे, त्याच्यात तीन कलर आलेले आहेत.
म्हणजे हे तुम्ही घेतले तर एकशे साठ ला ना, एकशे साठ ला दोन घेता येतील.
हो, एकशे साठला एक
अच्छा, एकशे साठ ला एक घेता येईल आणि दोन तुम्हाला हे तीनशे रुपयाला मिळेल, म्हणजे दीडशे रुपये एक तुम्हाला पण.
आणि तीन एक
आता तुमच्या कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये छोटे फार फंक्शन असतात छोटे मोठे, तेव्हा तुम्ही वापरू शकता किंवा लग्न सराईसाठी सुद्धा सुंदर आहेत.
आता पाडवा येतोय.
बरोबर, आता पाडवा येतोय, ते दादा बोलतायत पाडवा येतोय, त्यासाठी तर अगदी सुंदर आहेत. त्यानंतर हा श्री ड्रायफ्रुट्स करून स्टॉल आहे, दादा आहेत. तुमच्याकडे काय मनुके आहेत?
हो, म्हणून ते नॅचरल सनड्राईड आहे, केमिकल ड्राय नाही आहे.
अरे वा, नॅचरल सन ड्राईड आहे, केमिकल ड्राईड नाहीये.
हो,
की कसे आहेत ते मनुके, काय किंमत आहे?
तीनशे रुपयाला अर्धा किलो.
तीनशे रुपयाला अर्धा किलो मनुके.
हो, पन्नासला पावशेर, पाव किलो.
आणि हे वेगळे आहेत का? किती? एकशे पन्नास.
हो,
दीड म्हणजे दीडशे रुपयाला पाव किलो आणि तीनशे रुपयाला अर्धा किलो, बरोबर आहे.
अर्धा किलो.
आणि ते मनुके जे आहेत ते पूर्ण सूर्याखालतीच त्यांनी सुकवलेले आहेत, कुठल्याही मशीनने सुकवलेले नाही आहेत.
हो,
मस्त आहेत बघा.
आणि नाशिकचे farmer to customer,
Farmer to customer. अरे वा, तुम्ही स्वतः तुमच्या बागेत करता का?
farmer to customer. हो,
अरे वा, छान. बघा तुम्हाला एवढं चांगल्या क्वालिटीचे मनुके मिळणार आहेत. तीनशे रुपये अर्धा किलो आणि दीडशे रुपये पाव मनुके. खूप सुंदर असे मनुके आहेत. नक्की विजिट करा या स्टॉलला. स्टॉलचं नाव आहे श्री ड्रायफ्रुट्स आणि नंबर वगैरे सगळं आहे बघा इकडे. अजून एक खूप सुंदर असा स्टॉल आहे इथे. बघा किती छान छान स्लिंग बॅग्स आहेत. ही स्लिंग बॅग कशी आहे दादा?
हे आहे साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास.
साडेतीनशे रुपये. मस्त आहे बघा, खूप मस्त हातकाम केलेलं आहे. हातकाम बघा किती सुंदर. आणि साडेतीनशेला ही बॅग आहे. आणि असं बघा, ह्याला मस्त मॅग्नेट वगैरे पण आहे. म्हणजे साडेतीनशेला खूप सुंदर स्लिंग बॅग आहे ही, मला तर फार आवडली आहे. तसेच इकडे ना अशा खूप साऱ्या बॅग्स आहेत बघा. हे आहे बॅग, ही एक बॅग आहे. डिझाईन्स बघा किती सुंदर अशा डिझाईन्स आहेत. पूर्ण काचेचा वर्क वगैरे आहे. ह्याला ना असं काथा वर्क किंवा मग गुजराती टाईप वर्क आहे. आणि प्लस आहे बघा अशी पण बॅग आहे, सगळ्याला पॅच वर्क. बरं, इथे अशा छोट्या छोट्या बॅग्स पण भेटतील तुम्हाला, पर्सेस भेटतील. खूप असे लहान लहान पर्सेस आहेत बघा. बटवे म्हणा म्हणाल तुम्ही, ह्याची किंमत तुम्हाला सांगते बटव्यांची पन्नास रुपये,
पन्नास रुपये, हे सत्तर रुपये, हे पन्नास रुपये.
हे सत्तर रुपये, हे पन्नास रुपये. आणि त्याच स्टॉलवरती तुम्हाला हे छान मसाले भेटणार आहेत. गोडा मसाला आहे, अं, मुखवास आहे, मुखवास आहे हा, अरे वा.
हां,
आणि हे काय आहे?
काळे तांदूळ एक करवंद सरबत जंगलात
अच्छा, करवंद सरबत आहे. कितीला करवंद सरबत?
शंभर रुपये बॉटल आहे.
शंभरला एक बॉटल. अरे वा, करवंदाचं सरबत तुम्हाला, आता तुम्ही कोकणातले असाल तर तुम्हाला माहिती आहे करवंद आणि करवंदाचं सरबत. तर शंभर रुपयाला एक बॉटल आहे. नक्की तुम्हाला खूप वर्षापासून पिला नसेल तर नक्की येऊन जा, शंभर रुपयाला बॉटल आहे. आणि काळेवाले इकडे तांदूळ पण आहेत.
हे डायबिटीजसाठी उत्तम आहे.
हो नक्कीच डायबिटीजसाठी चांगले असतात ते आणि टेस्टला पण चांगलं असतं, मच्छी वगैरे बरोबर छान लागतात ते. आता हा स्टॉल आहे आणि हे बघा तुम्हाला नंबर वगैरे देते मी. तर इथे सगळे आयुर्वेदिक तुम्हाला औषधं मिळणार आहेत. ज्याला तुम्हाला आयुर्वेदिक औषधं जर शोधत असाल तर ही सगळी औषधं तुम्हाला इथे भेटतील.
याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
हे बघा,
युट्यूबवाले आणलं.
आता हा स्टॉल एक भेटलाय मला, खूप सुंदर असं स्टॉल आहे. कुर्ते सगळे व्हाईट कलरचे आहेत आणि त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी केलेली आहे. लहान मुलांचे आहेत, शर्ट्स आहेत, ब्लाऊज आहेत, म्हणजे सगळं एकच मटेरियल, असं खादी जे असतं ना मटेरियल, ते मटेरियल वापरून व्हरायटी ऑफ ह्याच्यावरती काम केलेलं आहे. आता हा बघा, हा कुर्ता कैसा है ये कुर्ता?
एट हंड्रेड तक,
एट हंड्रेड. और साइजेस कहाँ तक है?
Forty four forty six.
Forty four, forty six, triple X L तक है, है ना. खूप सुंदर आहे बघा. आणि असं कॉर्सेट लहान मुलांचे सगळ्या वया वयोगटाचे आहेत मला वाटते ह्यांच्याकडे. आणि वरती जे लावलेत ना ते फार आवडलेत मला. आणि आठशे नऊशे रुपयामध्ये तुम्हाला कुर्ते, कारण एम्ब्रॉयडरी बघा अशी हाताने केलेली एम्ब्रॉयडरी वाटते मला.
आता हा एक स्टॉल आहे, म्हणजे डोळ्यांनी डोळ्यांनी दिसत नाही ना सर तुम्हाला? हा, पण ह्या लोकांनी बनवलेले प्रोडक्ट्स तुम्हाला दाखवते थोडक्यात मी. आता हा हे तूप आहे. तूप कसं आहे दादा?
हा तो पाचशे रुपये अर्धा किलो गाईचं.
पाचशे रुपये. स्टॉलवरती तुम्हाला तूप मिळेल, तेल मिळतील आणि साबण मिळेल आणि परफ्यूम सुद्धा मिळेल. बघा ही दोघं आहेत आणि ह्यांना दिसत नाही, पण ही लोक सगळं बनवतात. हे सगळं जी बनवलेली गोष्टी आहेत हे त्यांनी बनवलेल्या आहेत. आणि ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देते, म्हणजे सपोज तुम्हाला काही घ्यायचं असेल किंवा ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही इकडे करू शकता. आणि यांच्याकडे खूप गोष्टी आहेत बघा, बॅग्स पण आहेत, परफ्युम्स पण आहेत आणि हे गोदड्या ज्या आहेत त्या त्यांनी साड्यांनी बनवलेल्या आहेत. खूप मेहनतीचं काम आहे, नक्की या, विजिट करा. अजून यांना स्टॉल लावलेला नाही त्यांनी, पण तुम्ही जर याल ना दुपारी चार नंतर तर स्टॉल लावलेला भेटेल तुम्हाला. आणि इकडे ह्यांची हँडमेड गोष्टी भेटतील तुम्हाला इथे. हा एक स्टॉल आहे आणि या स्टॉल वरती तुम्हाला खूप सारे पापड दिसणार आहेत. हे बघा
थोड़ा बात करके बात कर रहे हैं।
किती व्हेरिएशन मध्ये आणि व्हरायटी मध्ये पापड आहेत.
थोड़ा थोड़ा कंफर्म है ना। हाँ, सात बजे रोजा जल्दी जल्दी। हाँ तो
किती आहे, कैसा है पापड़?
कौन सा? सब अलग अलग पापड़ आएगा। ये ग्रीन चिली आता है, ग्रीन चिली।
अभी ये पापड़ ग्रीन चिली कैसा है ये?
ये टू हंड्रेड का पैकेट आता है, आधा किलो पाँच सौ ग्राम है।
दो सौ रुपये. और कितना आएगा दो सौ रुपये में? आधा किलो. और जो ये ये ऐसे वाला जो फ्राइज है वो इसका पैकेट, ये मल्टीग्रेन है, कैसा है इसका कॉस्ट क्या है?
मल्टीग्रेन आता है मैम। ठीक करो मैम।
कितना?
ये टू फिफ्टी का पैकेट आता है मैम जी।
टू फिफ्टी का पैकेट है. अरे वाह, कितना है लेकिन टू फिफ्टी में?
आधा किलो, आधा किलो।
आधा किलो. जितना भी है सब आधा किलो है क्या?
हाँ, सब आधा किलो है।
आधा किलो, ओके. म्हणजे आता तुम्हाला अर्ध्या अर्ध्या किलोचे पॅकेट्स मिळणार इथे. बघा तुम्हाला दाखवते, सगळ्या व्हरायटीचे सगळे फ्राईज आहेत, पापड आहेत. हे बघा किती व्हरायटीमध्ये आहे. तर तुम्हाला भात डाळ बरोबर किंवा जेवताना पापड आणि फ्राईज लागतं तर नक्की या स्टॉलला व्हिजिट करा. खूप मस्त स्टॉल आहे, मुरमुर पापड. आणि नंबर पण देते बघा, नंबर पण आहे इथे. नाही हा नाही, हे बघा नंबर पण देते तुम्हाला. हा बघा हा नंबर आहे.
वन थाउजेंड तक होम डिलीवरी है, फ्री।
होम डिलिव्हरी है. अरे वा,
वन थाउजेंड.
एक हजार के ऊपर होम डिलिव्हरी है. Okay okay.
स्टेन रिमूव्हर आहे.
अच्छा, हा स्टेन रिमूव्हर आहे.
असं कपड्याला डाग लागतो. चहा, रक्त, शाई, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, हळदीचे, मेहंदीचे, रक्ताचे, गंधाचे, तेलाचे, तुपाचे. महाग महाग शर्ट राहते, साडी राहते, ड्रेस राहते. डाग काय सांगून पडत नाही मॅडम. कुठं फंक्शनमध्ये गेलात, फिरायला गेलात, खाण्यापिण्याचे डाग लागतात. Stain remover.
ओके
याच्याने हाताला इजा नाही होत, काय नाही, कारण की याच्यात नो ब्लीच नो ॲसिड.
Okay, तर हे स्टेन रिमूव्हर आहे. काय किंमत आहे याची?
याची दोनशे रुपये, लहान घेतलं तर शंभर एम एलची शंभर रुपये.
ओके,
आणि झुरळांचं जेल आहे. किचन किचनच्या प्लॅटफॉर्मला दोन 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 थेंब लांबायचे, बारा तासात झुरळ खाऊन मारतात.
झुरळांचं जेल आहे. ओके ओके ओके, कितीला ते झुरळाचं?
हर्बल आहे, एकशे पन्नास रुपयाला.
एकशे पन्नास रुपये.
आणि हे कलर फिक्सर आहे. तुम्ही नवीन नवीन कपडे घेता तर धुताना कपड्याचा रंग जातो, दुसऱ्या कपड्याला पण लागतं.
ओके
तर याच्याने फर्स्ट टाइम वॉश केलं तर या टॉपचा कलर कधी जाणार नाही. कलर फिक्स बोलतात.
ओके, कलर फिक्सर आहे हा, म्हणजे आपण जे नवीन कपडे घेतो तर फर्स्ट टाइम ह्याच्यामध्ये धुतलं तर जात नाही कलर आता कुठल्याही कपड्याचा. किंमत ह्याची
याची पाचशे रुपये, याची अडीचशे, याची शंभर आहे.
पाचशे रुपये.
लहान मोठी साईज
पाचशे रुपये किंमत आहे याची. आणि ह्याच्यामध्ये छोटी बॉटल पण आहे, तुम्हाला दाखवते मी.
शंभर रुपयाचे आहे,
हे बघा, शंभर रुपये पासून स्टार्ट आहे, त्याच्यानंतर ही अडीचशे रुपये आणि ही पाचशे रुपये.
अडीचशे.
त्यानंतर हे व्हाईट कपड्यांसाठी.
हे व्हाईट कपड्यासाठी, सफेद कपडे कसे पिवळे पडतात, मळके राहतात, तर तुम्ही ब्रश मारून धुता. अर्धा बकेट पाण्यामध्ये दोन झाकण टाकायचं आणि एक चम्मच डिटर्जंट पावडर. मग तुमचा व्हाईट टॉप असेल, बनियान असेल, शर्ट असेल, किती पिवळा असू द्या सदरा, अर्धा तास भिजलो, अर्धा तास काढून धुतला ना तर पूर्ण व्हाईट होतो.
ओके, हां,
हे आम्ही हॉस्पिटलला येतो का, डॉक्टरचे ॲप्रॉन, सिस्टरचे ॲप्रॉन वगैरे असतात ना, त्याच्याने सफेद पांढरे.
वाव, खूप सुंदर आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते मी त्यांचा. आहे बघा, मागे कॉन्टॅक्ट नंबर आहे. हा स्टॉल आहे राजस्थानी पिकल नावाचा. तर ह्याचं तिकडे कोण नाही आहे कारण आता दुपारची वेळ आहे म्हणून जो ओनर आहे तो अजून आलेला नाही आहे कदाचित. पण खूप प्रकारचे तुम्हाला लोणचं इथे भेटतील, खूप प्रकारची लोणची, म्हणजे ज्यांना लोणचं, करवंदाचं लोणचं दिसतंय मला इथे, मिरचीचं लोणचं दिसतंय, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची लोणची आहेत. तर तुम्हाला नक्की या इथे खूप विविध विविध प्रकारची लोणची मिळे भेटतील तुम्हाला. तर हा एक हनी बन करून आहे, हनी बनचा नंबर दिसतोय त्यांचा. आणि इथे बघा ना, तर मी विचार करत होते आधी काय आहे, तर हे सगळं जे आहे ना हे मध आहे आणि खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मध आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारचे मध आहेत तुमच्याकडे?
नमस्कार मित्रांनो, आपण लातूरहून आहोत. आपला हनी बन्स हा मधाचा ब्रँड आहे. आपल्याकडे सध्या चार प्रकारचे मध अवेलेबल आहेत. आपला हा फॉरेस्ट, हा रेग्युलर, हा अजवाईनचा, ओव्याचा.
ओव्याचा.
हा म्हणजे जिथं अजवाईनची शेती असते तिथं आपण मधमाशाच्या पेट्या नेऊन ठेवणार. मधमाशी जाते, त्या फुलाचा रस घेऊन येते आणि त्याचा मध तयार करते. तो नॅचरली अजवाईनचा बनतो, तो अजवाईनचा मध. हा तुळशीचा, जिथे रान तुळस असेल तिथं आपण मधमाशाच्या पेट्या नेऊन ठेवणार. मधमाशी जाते, त्या फुलाचा रस घेऊन येते आणि त्याचा मध तयार करते. तो नॅचरली त्याचा बनतो.
ओके,
आणि हा कडुलिंब जांभळाचा आहे.
अरे वा,
कडुलिंबाचा आणि जांभळाचा आपण जिथे पेट्या ठेवल्या होत्या तिथे लिंब जांभळाचे झाड सोबत होती आणि दोन्हीला फ्लॉवरिंग एक ऍट अ टाइम लागते, त्याच्यामुळे नॅचरली मिक्स झालेला आहे.
ओके,
आता कडुलिंब जांभळाचा आहे. असे चार प्रकारचे अवेलेबल आहे.
कसं आहे? हा ही जी मोठी बॉटल आहे ती कितीला?
आता रेग्युलर जर म्हणलं तर सहाशे तीस रुपये किलो आहे.
ओके,
अजवाईनचा सातशे तीस रुपये किलो आहे.
प्राइस इसका मैडम
तुळशी तुळशीचा आठशे तीस रुपये किलो आहे आणि नीम जामूनचं एक हजार रुपये किलो आहे.
ओके
सध्या इथं ठाण्यामध्ये दहा पर्सेंट ऑफ चालू आहे. हे पूर्ण प्राइस लिस्ट आहे.
ओके, ही किंमत आहे बघा सगळी. आता इथे एक स्टॉल दिसतोय आणि इथे मसाले आहेत. आता गरमी सुरू झालेली आहे, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि इथे मसाले सुद्धा आलेले आहेत मार्केटमध्ये. तर बघा इथे हळद आहे. हा कोणता मसाला आहे?
काळा मसाला,
काळा मसाला आहे. ही कांदा लसूणची चटणी आहे आणि हे गो गरम मसाला.
कांदा गरम मसाला,
ओके, हा मिरची पावडर, थीजा मिरची पावडर आणि गोडा मसाला आणि हा मिक्स मिरची, मिरची बेडगी मिरचीचा मसाला, तिखट आहे, कमी तिखट, आणि हा जास्त तिखट आहे का?
तेजा तेजा मिरची पावडर, गोडा मसाला, बेडगी मिरची, हां कमी तिखट.
म्हणजे तुम्हाला कमी तिखट हवंय त्या प्रकारची पण मिरची आहे आणि जास्त तिखट हवे त्या प्रकारची पण मिरची आहे. गोडा मसाला आहे, धना जिरा पावडर आहे.
नाही नाही, येसूर आहे, मराठवाड्यामध्ये चालणार आहे.
काय हे?
येसूर येसूर मसाला,
येसोर मसाला. आणि हे बघा ओली हळद, जर तुम्हाला ओली हळद घ्यायची असेल ना तुम्ही इथे या.
ओली हळद.
कितीला आहे ही ओली हळद?
हे दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो. बघा यांच्याकडे अशी पोटली भरून आहे, बॅग भरून आहे, दीडशे रुपये किलो.
चणे आहेत.
चणे आहेत. किंमत काय आहे? फोन नंबर आहे बघा इथे फोन नंबर दिसतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर पण करू शकता. असे ते म्हणतात होलसेलमध्ये सुद्धा देतात ते. कुठून आलात दादा तुम्ही?
हिंगोली, मराठवाडा.
मराठवाडा. ओके. आता बघा तुम्हाला डाएट चिवडा जर खायचा असेल तर इथे डाएट चिवडा सुद्धा आहे. ज्वारी बाजरी नाचणीचा चिवडा आहे, मस्त करम कोरम, एनी टाइम रोस्टेड, बरोबर.
एनी टाइम रोस्टेड, कधीही खा. शुगर डायबिटीस वाले पण खाऊ शकतात, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत कोणीही खाऊ शकतात आणि ऑइल फ्री आहे.
वाव. तुमच्याकडे काय?
आमच्याकडे आयर्नची प्रोडक्ट आहे मॅडम.
अच्छा, हे मेडिसिन्स आहेत.
मेडिसिन.
टूथपेस्ट आहे, म्हणजे ज्यांना पेन होत आहे, म्हणजे गुडघेदुखी वगैरे जॉईंट पेन होत आहे त्यांच्यासाठी सुद्धा ऑइल आहे.
जॉईंट पेन वगैरे त्यासाठी.
तुलसी आहे, हे तुलसी तेल आहे का?
तुलसी तेल नाही आहे, तुलसी ऑइल हे आहे, पाणीच आहे असं, ड्रॉप्स आहे, लिक्विड आहे.
ओके ओके ओके, लिक्विड आहे, लिक्विड ड्रॉप्स आहेत. आणि खूप प्रकारचे इकडे आयुर्वेदिक गोष्टी आहेत. तेल आहे, आयुर्वेदिक तेल आहे, आयुर्वेदिक गोष्टी आहेत. तुम्ही नक्की या. आणि ह्यांचा नंबर तुम्हाला देते मी, हे बघा इथे नंबर आहे. तर अजून एक खाऊ केरला कलिकत हलवा, ओके केरला हलवा इथे. तर इथे ना तुम्हाला केरलाचे चिप्स भेटतील आणि हे जे असतं ना स्वीट असतं, हे मस्त असतं, फ्राईज असतं. त्यानंतर मग असे आपले रेग्युलर जे फ्राईज आहेत, जसं सळ्या आहेत या. आणि प्लस हे फणसचे फ्राईज आहेत, फणसाचे फ्राईज आहेत, क- के- हे का पटॅटो फ्राईज आहेत, फणसाचे फ्राईज आहेत, कारळाचे फ्राईज आहेत, अं, बटाटा म्हणजे लाईक बनाना चिप्स आहेत आपले. आणि खूप प्रकारचे नॉर्मल आपले जे नॉर्मल बनाना चिप्स आहेत ते हे वाला चिप्स आहेत, बटाटा चिप्स आहेत, पटॅटोचे चिप्स वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा, फणसाचे चिप्स आहेत आणि कारळा चिप्स आहे. प्लस त्याबरोबर इथे हलवा पण आहे. बघा किती प्रकारचे हलवे आहेत इथे. तर थोडक्यात आपला हा व्हिडिओ मी संपवते, कारण काय आहे ना, खूप सारे स्टॉल्स आता दुपारचे बंद आहेत इथे. नक्की व्हिजिट करा चार नंतर, तुम्ही सगळे स्टॉल्स तुम्हाला ओपन दिसतील. प्लस इथे खाण्यापिण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. आजच्यासाठी बाय बाय.